नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ मी यासाठी बनवतोय, मी रात्रीपासून बघतोय सोशल मीडिया असो, युट्यूब असो किंवा इंस्टाग्रामवर असो, तिथं मित्रांनो आहे ना, अं, प्रेक्षक आहे ना वर्षाताई आणि आपल्या अंकितावर खूप संतापले आहेत, नाराज आहेत. त्या नाराजीचं कारण मित्रांनो सांगतो मी. त्या नाराजीचं कारण आहे आपला सूरज चव्हाण. ज्या प्रकारे या दोघांनी अ, सूरज चव्हाणला नॉमिनेट केले त्यामुळे प्रेक्षक अ, नाराज झाले आहेत. अंकितावर प्रेक्षक जरा जास्तच नाराज झाले आहेत मित्रांनो. त्याचं कारण काय? अंकिता आपल्या सूरजला भाऊ मानते, त्याला राखी बांधते, त्याच्यासोबत गोड गोड बोलते. हेच कुठंतरी मित्रांनो प्रेक्षकांना खटकले की प्रेक्षकांचं म्हणणं आहे तुमच्या ग्रुपमध्ये तुम्ही का असं वागताय, म्हणजे तुमचा जर विरोधक प्रतिस्पर्धी असेल तर त्याला नॉमिनेट करा ना. जे निक्कीने म्हणलं, निक्की म्हणली मी ऐकून घेणार नाही, मला वाटतं ते मी करणार. त्यामुळे जर मित्रांनो प्रेक्षक खूप नाराज आहे आणि अंकितावर जास्त नाराज व्हायचं कारण मित्रांनो, अं, मागच्या आठवड्यात नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली होती, ज्या पा- पा- आपल्या मानकाप्याच्या गोव्यात, ज्या प्रकारे तिने अंकिताने डीपीला नॉमिनेट केलं, कारण तिथं दिलं होतं की मला वैभवला नॉमिनेट करायचंय, पण चुकून जोडी असल्यामुळे तो डीपी सुद्धा नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये आलाय. त्यामुळे प्रेक्षकांचं म्हणणं आहे की ठीक आहे ना, मागच्या तू डीपीला वैभव म्हणून नॉमिनेशन केलं, पण यावेळेस तू सूरजला का नॉमिनेट केलं? सूरजच्या जागी तू वैभवला नॉमिनेट करू शकली असती, पण तू ते केलं नाही. तू दुटप्पीपणा करते, गोड बोलून गोड बोलून तू घात करते, असं प्रेक्षकांचं मत आहे मित्रांनो. हा, आणि त्यानंतर मित्रांनो वर्षाताईंवर या गोष्टींवर प्रेक्षक नाराज आहे. प्रेक्षकांचं म्हणणं आहे की वर्षाताईंच्या कॅप्टन्सीसाठी आपल्या या सूरजनी माघार घेतली, अं, माघार घेतली म- आणि वर्षाताईंनी काय केलं, त्याला नॉमिनेट केलं. एक चांगुलपणा तिथं दाखवला असता की म्हणा तुम्ही ज्या निक्कीवर वरडता, निक्कीला तुम्ही नॉमिनेट करू शकला असता, पण तुम्ही ते केलं नाही. तुम्ही सरळ सरळ जाऊन सूरजला आणि आपल्या या घनश्यामला नॉमिनेट केलं. म्हणजे कुठंतरी तुमचा कपटेपणा दिसतो, कुठंतरी तुम्ही सेफ गेम खेळायचा प्रयत्न करतात. अरबाज सोबत तुमच्या आता या आठवड्यात चांगले संबंध आले जवळचे, आणि आरबाज अरबाज मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्या सगळ्यांना बराबर नंतर तो धोका देणार आहे. आल्यात मित्रांनो या आठवड्यात सगळे सात जण आलेले आहेत. अं, ज्यांची ज्यांची सदस्यांनी नावं घेतली ती प्रत्येक जण नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये आलेला आहे. मला पॅडीचं इथं कौतुक करूशी वाटतं. पॅडी असा एकमेव माणूस आहे ज्याने अरबाजचं नाव घेतलं आणि अरबाजला त्यांनी नॉमिनेशन मध्ये आणलं. पण बघूया मित्रांनो या नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये कोण जाते घराच्या बाहेर आणि कोण राहते घराच्या आत. तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, आपल्या अं, घराच्या बाहेर या आठवड्यात कोण जाईल? आणि दुसरं मित्रांनो, अं, वर्षाताई आणि अंकितांचं वागणं बरोबर होतं का? मित्रांनो असे छोटे छोटे अपडेट मी तुम्हाला देत जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या या द मराठी भोंगाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. धन्यवाद.